हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे ताईंनो. आणि आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या आपल्या सगळ्या भाऊदादा काकांना हार्दिक शुभेच्छा, सगळ्या ताईंना सुद्धा शुभेच्छा. आणि आजच्या दिवशी सगळ्या ताईंची घाई चाललेली असणार आहे की पटापट सगळं घरचं काम आवरायचं आणि माहेरी पळायचं. कारण रक्षाबंधन हा असा सण आहे की आपल्याला असं वाटतं की कधी आपण एका परचं माहेरी जाऊ. तशीच आमची सुद्धा गत झालेली आहे. आणि थोडंसं आज लवकर उठलो, म्हटलं पटपट पटपट आवरून मग जाता येईल अकरा बा साडे अकरा बारा वाजेपर्यंत, कारण घरची साम कामं सगळी पटपट आवरली की मग जायला काही वाटत नाही. तर मुलांच्या टिफिनसाठी आज सकाळ सकाळ म्हटलं सोयाबीन बनवावं. कोरडी जी सोयाबीनची भाजी आहे ती, तर ती तिचीच तयारी माझी इथे चाललेली आहे. एक साईडला गरम पाण्यामध्ये मीठ टाकून सोयाबीन भिजत घातलंय आणि इकडे तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्यावं म्हटलं, कांदा टोमॅटो वगैरे सगळा जो काय मसाला असेल तो. तर काय आहे ना की दिवाळी आणि रक्षाबंधन हे दोन सण आपल्यासाठी एवढे इम्पॉर्टंट असतात ना, तर त्यावेळेस आपल्याला माहेरी जावंच लागतं. इतर सणांसाठी तर आपण जात नाही, दिवाळीला, भाऊबीजेला आणि रक्षाबंधनला फक्त. बाकी सगळे सण आपल्याला साजरी सासरीच साजरी करावे लागतात. तर स्पेशली नवीन लग्न झालेल्या मुलींना खूप आतुरता असते पहा या सणाची. भाऊबीजेची झाली आणि रक्षाबंधनची झा रक्षाबंधनची झाली, सगळ्यांनाच असते, पण स्पेशली नवीन ज्या नववधू आहेत त्या या सणाची खूप आतुरतेने वाट पाहतात. मग ते फोटोशूट वगैरे खूप छान पद्धतीने सगळं आजकाल करतात. आणि आजकाल लोकांना हौस एवढी आहे झालेली आहे ना, प्रत्येक जसं सण आहे किंवा कुठलाही असा इव्हेंट असला की खूप छान पद्धतीने साजरे प्रत्येकजण करतात. म्हणजे एक म्हणतात ना सोशल मीडिया, पण सोशल मीडिया थ्रू असं पाहून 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 ना प्रत्येकजण मोटिवेट होऊन कुठलाही कुठलाही कार्यक्रम असला ना तरी पण छान पद्धतीने एकदम तो साजरा करून व्हिडिओ वगैरे असं करण्यात येतं. आणि दुसरी एक गोष्ट की बालपणीच्या मैत्रिणी त्या फक्त भेटतात दिवाळीच्या वेळेस, म्हणजे भाऊबीजेला आणि रक्षाबंधनला. कारण तेच दोन दिवस असे असतात की सगळ्या मुली आपल्या माहेराला जातात आणि मग सगळ्या ज्या बालपणीच्या मैत्रिणी वगैरे असतात शेजारी पाजारी कुठं काय ते सगळ्या एकत्रित भेटल्या जातात.
बहिणीसुद्धा, मैत्रिणीच नाही बहिणीसुद्धा. तर त्यामुळेच हा सण सगळ्या मुलींना मला असं वाटतं खूप आवडत असावा. तर चला सकाळ सकाळ सगळा स्वयंपाक झाला. आमचा ध्रुव बाळ आज घरीच होता, तर त्याची घाई चालली सकाळ सकाळच्या याच्यामध्ये की आई पॉपकॉर्न बनव म्हणून. मग लगेच पटकन सगळं काम आवरलेलं होतं, तर म्हटलं चला याला बनवून द्यावं, म्हणजे हा थोडासा बाकीचा आमचा आवरूस तर रेडी होऊस तर आम्हाला इकडे पॉपकॉर्न खात बसेल. तर आता मागं एकदा कमेंट आली की ताई मी तुमच्या पद्धतीने पॉपकॉर्न ट्राय करायला घेतले पण माझे फुटले नाही. तर ताईंनो, न फुटायचं पॉपकॉर्न कारण एक आहे की तुम्ही कुकर व्यवस्थित तापू देत नसाल. कारण हे जर आपल्याला आता ते मार्केटमध्ये जे ॲक्टिव्ह पॉपकॉर्न मिळतात पहा, त्याच्यामध्ये ऑलरेडी ऑइल असतं, तर ते खाल्ल्याच्या नंतर आपली जीभ आहे ना थोडीशी ड्राय ड्राय पडते अशी कोरडी, आणि कसं तरी होतं ते थोडंसं असं एक तोंडामध्ये. पण हे ओरिजिनल पहा, हे मक्याचे दाणे आहे, त्याची टेस्ट खूप छान आहे. हे कुठल्याही प्रकारे केमिकलमध्ये वगैरे याचं काही प्रोसेसिंग केलेलं नाही आहे. डायरेक्ट थोडंसं तेल टाकलं, मीठ टाकलं, हळद आणि त्याच्यामध्ये ते मक्याचे दाणे टाकून दिले. आता तुम्ही आवाज पाहू शकता इथं कसा येतोय तो. तर एकदम दोन मुठी बघा मक्याच्या दाण्यांमध्ये कुकरभर पॉपकॉर्न तयार झालेले आहेत, सगळे अगदी व्यवस्थित फुटलेत. तर हे न फुटायचं कारण काय ताईंनो, जे एका ताईंना सांगते ज्यांनी विचारलं होतं, कुकर आहे ना हा व्यवस्थितच तापला पाहिजे, चांगला धूर निघेपर्यंत, भले बारीक गॅसवरती का होईना, भांडं जर व्यवस्थित तापलेलं नसलं तर हे पॉपकॉर्न व्यवस्थित फुटणार नाहीत, मग खाली कच्चे तसेच राहणार आणि मग होणार नाहीत. तसे आपण व्यवस्थित जर कुकर तापलेला असला, शक्यतो कुकरमध्येच करा. दोन मुठी जर पॉपकॉर्न टाकले तर अक्षरशः त्याचा कुकरभर पॉपकॉर्न होतात, एवढी होती क्वांटिटी ही.
दाजी येते तर पुढे गेले. मग गेट उघडं ठेवायचं ना थोडं. मग आता तिथं थांबा ना तुम्ही, गेट थोडं उघडं ठेवा मग बाहेर. येते ना येते, कुठं नाही जात, येतात फिरून. ते कुत्र्यांच्या ओळखीचे झाले ते आता, कुत्रे काय नाही करीत त्यांना.
नाही ना, पण ते काही नाही का बसून बसून करतो.
लय आभाळ आलंय का? जायचं तिथून कसे पडले.
हम्म.
ती थप्पी.
चला, नाही म्हणता म्हणता चांगले चार पाच चार एक किलो सीताफळं निघलेत, मोठे मोठे छोटे छोटे, बरेचसे झाडाला गळून पण गेलेत खालीच. आणखी एक दिसतंय कोपऱ्याला पिकून, म्हणजे खाली त्याचं हे झालंय. चिंटू चिंटू साईडला, त्याला मुंग्या पण लागल्यात पिकल्यामुळं.
तर चला, सगळं काम आवरले, घरातली पूजा वगैरे सगळं झाली आहे आणि आता बाकी आहे फक्त मंदिरातली पूजा. तर म्हणलं त्या अगोदर काल सगळे देवाचे भांडे घरी आणले होते, गळती वगैरे म्हणलं स्वच्छ करावं थोडं. आणि गळतीला जो दोरा लावायचा असतो हा खाली, तर हा मी भरपूर वेळा वेगवेगळ्या प्रकारचा ट्राय करून बघितला, पण याला मात्र आपण जो साधा दोरा असतो आपल्याला कंटक आपला गो पहिले बघा जुन्या बाया गोधाड्या वगैरे शिवायच्या, शिवणकाम करायच्या गोधाड्याने, तोच दोरा याला फक्त चालतो. बाकी मी एरवी भरपूर म्हणजे काय काय वेगवेगळ्या प्रकारच्या धारे धागे याला लावून बघितले, पण ते जोपर्यंत आपण थोडंसं पुश करू त्याला तोपर्यंतच गळतं, म्हणजे टिप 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 पाणी गळतं आणि नंतर मात्र स्टॉप होतं, आपाप घट्टपणा येतो धागा सुकला का. म्हणजे यावेळेस मग आता मग ही ऑरेंज कलरची लोकरच घेतली मी. लोकर म्हणजे हा धागा देवावरूनच दाजींनी आणलेला आहे, तर म्हणले यावेळेस हा ट्राय करते मी, कारण याला होल तर बऱ्या मुश्किलनी बड्या मुश्किलने आम्ही पाडलं होतं, कारण ज्यावेळेस हे नवीन आणलं तर त्यावेळेस याला अजिबात होल नव्हतं, उगच नाही म्हणून थोडासा टिपका होता. तर सुई वगैरे असं थोडंसं गरम करून दाबण असते ती गरम करून कसं कसं याला पिरगळून पिरगळून याला होल पाडलं होतं, तेव्हा कुठं जाऊन ते पडले. आणि पडलं तर पडलं, एवढं मोठं पडलं माझ्याकडून की अक्षरशः धागा पण तीन चार पदरी घ्यावा लागतो. तर याला कुठला धागा वापरतात काही माहिती असलं तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा, तिथून पुढं मग तोच मी लावत जाईल. पण साध्या धाग्याने अजून काही कस तसा म्हणावा असा काही प्रॉब्लेम आला नाही, त्याच्यामुळं काही वाटत नाही इतकं. तर इथून आता मुश्किलने घालावा लागणार आहे हा धागा डबल पदरी. तर मंदिर एवढं चिमण्या चिमण्या महाराण्या एवढं खराब करतात ना, जसं कालच्या लाईव्हमध्ये पण बऱ्याच ताई म्हणत होत्या की ताई चिमण्यांचा आवाज ओरिजिनल आहे का डुप्लिकेट, म्हणजे कसा एवढा आवाज येतोय. तर चिमण्या इतकं म्हणजे मंदिरात पण चिमण्या, घरात पण चिमण्या, <laughs> सगळीकडे चिमण्या चिमण्या. म्हणजे दिवस चिमण्यांचं तसं पाहायला गेलं सकाळ सकाळ चिवचिवाट असतो आणि संध्याकाळच्या वेळी, पण आमच्या इथं इथं मात्र दिवसाचे चोवीस तास चिमण्यांचा आवाज असतोच. आता आतमधून सिंपल गाठ मारते, चांगली मोठी मारावं लागन, नाही तर धागा येतो उपसून. कायम तसंच होतं ते, मोठी गाठ जर मार मारली तरच ते स्टॉप होतं तिथं. आता हा लांब झालाय थोडासा, कट करून घ्यावा लागणार आहे.
काय नाही, ही गळती एकदा लावली ना की दिवसभर एवढं कट करून टाकते.
थांब थांब एक.
आता भरपूर लांब झालं. फर्स्ट टाइम हा धागा मी लावलाय, नाहीतर साधाच लावते. साधा धागा आता जरूरत पडत नाही, त्याच्यामुळं घरामध्ये नाही आता संपलेला आहे. पण बाबांकडे मात्र आमच्या नक्की सापडणार आहे, कारण ते सुई धागा आम्ही जरी नाही जपून ठेवलं ना तरी पण ते मात्र जपून ठेवतात, त्यांच्याकडे बरोबर सापडतो. तर चला आता जातो मंदिरामध्ये. तर चला छान अशी मंदिरातली सुद्धा पूजा झाली. आणि आमची जानकीबाई बघा, ए जानू, जानकीबाई, ए जानकीबाई बघा आमची जानकी ताई मस्त, तिला काही टेन्शन नाही, काय नाही काय नाही, मस्त दिवसभर बाबा असते तिच्यापाशी, तिला करमणूक होती, सगळं होतं. त्याच्यामुळे ती आपली ती आणि बाबा भले दोघांनी एकमेकाला करमणूक आहे. आणि त्यांच्यामध्ये तिसरा म्हणजे चिंटू. आणि स्वीटी तर काय बाई तिथं ती टपूनच आहे, कधी दरवाजा उघड उघडते ना आणि कवा मी बाहेर पळन. तर चला आता गळतीचा विषय हा राहिला की एवढे दिवस झाले, एक वर्ष झालं मंदिर बांधलेलं, पण गळतीचा मात्र मला अजूनपर्यंत अंदाज आला नाही. एक पदरी लावलं तर जास्तच मग गळती, जास्तच फास्ट गळती, आणि अर्धा तासाच्या आत तर सगळं म्हणजे संपून जातं पाणी त्याच्यातलं. आणि दोन पदरी लावलं तरी पण मीडियम म्हणजे चांगले जास्तच गळती तरी पण. आणि तीन पदरी जर लावला धागा तर ते डायरेक्ट म्हणजे स्टॉपच होऊन जातं पाणी, मग घडीभर फक्त थोडा वेळ पडतं जोपर्यंत आपण त्याला पुश करू तोपर्यंत, आणि नंतर डायरेक्ट स्टॉप होऊन जातं, असं होतं. मला अजून अंदाज आला नाही नेमकं करू तर काय करू आणि कुठला धागा घेऊ आणि किती ब्रॉड घेऊ. तर आता बघू, सांगा तुम्हाला माहिती असलं काही तर.
तर पहा त्याच्यानंतर सगळं जेवण वगैरे झालंय, सगळे मिळून दाजी आम्ही ताई सगळे मिळून मस्त बसून जेवण वगैरे केले आणि थोडं आता बाहेर निघालो. जस्ट जसं परवाच्या व्हिडिओ खाली पण जसं एक तीन चार जणींच्या ताईंचं असं हेच म्हणणं होतं. आणि आज सुद्धा सकाळी जर मोबाईल हातामध्ये घेतला तर हीच कमेंट मी वाचली सगळ्यात पहिले अगोदर, की जसं मी म्हणलं की ताईची तब्येत खराब झाली म्हणून, असं तर कधी आम्ही कधी म्हणजे हेल्थ इश्यू झाला तर कधी काय आम्ही शेअर करतच नाही, पण नॉर्मल प्रॉब्लेम होता म्हणून त्या दिवशी सहज शेअर केलं तुमच्यासोबत. तर बऱ्याच ताईंचं असं म्हणणं आलं, नुसतं काम काम कामाच्या नादी लागू नका, शरीराकडे लक्ष द्या, असं तसं तुम्ही एक सगळ्यांनी चांगल्या मताने सांगितलं त्याबद्दल thank you so much ताईंनो. पण मला हे म्हणायचं, ह्या मताशी आम्ही तुमच्या सहमत आहोत. पण काय होतं, माणूस कंटिन्यू कामात कामाधंद्यामध्ये असलं तरी पण आजारी पडतं, आणि विदाऊट काही काम नसलं घरातलं, फक्त घरीच माणूस जरी असलं तरी पण आजारी पडतं. मग मला हे म्हणायचं की जेव्हा आजार आजारी पडायचंय माणसाला तर त्याला पडायचं म्हणल्यानंतर ती कसं पण पडतच माणूस.
उलट मोकळं बसल्यावर जास्त पडतंय.
हा आता खरं सांगू का, आमच्या ताईला मायग्रेनचा त्रास होता. तर मी तुम्हाला खरं सांगते, ज्यावेळेस आम्ही दोघी एकत्र आलो आम्ही काहीतरी हा खूप खूप भयानक
म्हणजे बरोबर असताना हा खूप त्रास होता मला भयानक. आणि ज्यावेळेस म्हणजे हे शेड्यूल आमचं एक सुरू झालं ना कामाचं, तेव्हापासून माझा ऐंशी पर्सेंट तो त्रास नाहीसा झालेला आहे.
नाहीसा झाला.
त्याचबरोबर दुसरं पण मी बरंचसं काय काय केलं, जसं की अनिशा पोटी एक ऍपल चावून खायचं, कातड्यासहित चावून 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 एकदम बारीक खायचं, ब्रश केला की लगेच, त्यांनी पण बराचसा फरक पडतो, इफेक्टिव्ह आहे तो सुद्धा विलाज मायग्रेन वरती. तर ह्या काही गोष्टी. आणि कामात बिझी राहून आजारी पडता असं नाही, आजारी प्रत्येक जण मोकळे बसलेले लावता उलट लई दुखणे असते
हा उलट लई. आणि माणसाला कसं आठवण, माझं कंबरच दुखतंय, कुठं पाटच दुखती, कुठं डोकंच दुखतंय, म्हणजे काहीतरी आठवत राहतं माणसाला.
आणि मोकळं बसले की वजन वाढतेत.
हा म्हणजे काही ना काही होतच. आणि आजारी पडायचं म्हणलं ना ताईंनो की आपण कामामध्ये असो तरी पण पडतं, आणि काही न करता फक्त घरातलं काम करून दुपारी आराम केला दिवसभर, फक्त म्हणजे फॅमिली काय म्हणतात ना हाऊसवाईफ म्हणून एक प्रकारचं काम केलं.
पण मोकळं बसल्यावर माझं असं म्हणणं आहे, मला असा अनुभव आहे, मोकळं बसल्यावर हा मोकळं बसल्यावर जास्त दुखणे येते.
मला आम्हाला पण तेच. हा कारण काय होतं माहिती का, दिवसभर काही काम नसलं ना आपण दुपारी जास्त प्रमाणात आराम करतो, मग आपलं काही काही विचार येतात, पॉझिटिव्ह येतात, निगेटिव्ह पण येतात, मग संध्याकाळी झोप येत नाही. म्हणजे कुठंतरी ते बिझी शेड्यूल असलं ना की माणसाला निवांत रात्रीची झोप पण येते, टेन्शन फ्री पण, म्हणजे एकदम निवांत. असं म्हणल्याच्या नंतर म्हणजे तुम्ही माझ्या मताशी आणि ताईच्या मताशी किती किती जणी सहमत आहेत नक्कीच कमेंट करून सांगा. कारण की मी जसं की कालच्यापासून बऱ्याच जणींचा हाच मेसेज वाचला की जसं दाजींचं पण मी म्हणलं कन्स्ट्रक्शन बिझनेस आणि हॉटेल दोन्ही पण पाहायचं, तर बऱ्याच जणांचं हे म्हणणं आहे की तुम्ही नुसतं आराम पण जरुरी आहे कामाच्या मागं, पण असं काही नाही आहे ताईंनो की माझं हे मत आहे, हा जरुरी आहे.
नाही जरुरी आहे ना, खरंच जरुरी आहे.
आणि आमच्या घरात जज आहेत त्याच्यामुळे त्याच्यामुळे तिथं काही विषयच नाही, आम्ही किती
पण खरं सांगू का, आराम आम्ही नाही करत असं की लईच म्हणजे असं की याला आमच्या कामाचं शेड्यूल ठरलेलं आहे, पण झोप न उठणं आता मध्यंतरी थोडासा जर जास्त लोड असला तर त्यावेळेस मग ऑफकोर्स झोप कमी होती, लोड घ्यावं लागतो प्रत्येकाला. कुठेतरी लाईफमध्ये पुढे जायचं म्हणलं ना, शून्यातून सगळं निर्माण करायचं म्हणलं ना, काही आपल्याला त्याग म्हणतो ना काही गोष्टीचा, तो त्याग आपल्याला द्यावा लागतो. तर ते त्याग दिल्याशिवाय काय म्हणतात ना, द्यावा काय काहीतरी आहे बघ
हा, तेव्हा कुठेतरी जाऊन माणूस सक्सेस होत असं.
अरे त्याला म्हणतात टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही.
हा बरोबर बरोबर.
हा बरोबर. बघा आमचे जज साहेब आलेत, काय म्हणले परत बोला.
टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव देव पण येत नाही.
देव पण येत नाही.
तर तसंच असतं आपल्याला.
बरोबर.
आपण जर आरामच करत बसलो, आम्ही आरामच पहिल्यापासून करत असतो तर आज इथं नसतो ह्या सिच्युएशनला. आणि राहिला प्रश्न दुखण्याचा, तर ते मोकळं बसलं तरी येतंय आणि काम करत बसलं तरी येतंय.
चला.
हा चला तर आता निघतो, उशीर झालाय.
काय
नाही घेतो.
म्हणजे यांचं चांगलं आहे, खोकला म्हणून थोडं आमच्या बाबाला थोडंफार लागत कधी मधी. तुम्ही हे गपचूप आणून देतात, आम्ही दोघी जणी खवळत असतो की नको कधी पुढे.
गाईला गाईला दोन टाइमच खायला तर ती गाई तिच्या पुढे खायलाच नाही. ती गाय म्हणतात खावा का काय करावं काय समजा ना गाईला.
आणि वरून म्हणतात खाल्ल्या नाही वर ते गायला हानते बी.
<laughs> गाईला लई नको, तिला दोन टाइम सकाळी पेंट थोडी द्यायची आणि दोन टाइमच तिला जेवण द्यायचं, म्हणजे घासन ते द्यायचा.
हा
गावात आणलं मी तिला काय नाही करा.
तिला काय घालून काय नाही, नाही खाल्ल्यावर तिला काठ्या बी टाकी देत वरून माहिती खा म्हणून, आणि म्हणतात लय येडी लागली.
<laughs> तिला तिला जेवढं खायचं ना तेवढंच खाऊन देत जा, तिचं पोट आहे तेवढं खाती नाही, पण तून कल टाकली तिला खा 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 दिवसभर म्हणल्यावर ती काय काय
तुम्ही काय दिलं बाबाला?
काय
मी गावात आणतो.
काय दिलं बाबाला?
बाबाला औषध कधी कधी द्यावं लागत थोडं औषध आहे का? कळालं का तुम्हाला तरी?
आता
आम्हाला कळालं का म्हणजे काय आम्हाला
नाही
आम्हाला कळतं बस बाबांनी घेतल्या.
कळतं नाही बाबा.
नाही नाही, आता कुठे बाहेर तुम्ही भरलो काय?
नाही नाही
आता डायरेक्ट पुढच्या महिन्यात बरं का,
हा, भाकर चालली लगेच वापर.
बाबाला एक कॅन्टीन वरून बाटली असती, बाबाला सवय आहे संध्याकाळची थोडीफार.
पुढच्या महिन्यात घ्यायची डायरेक्ट आता. म्हणजे दोन दोन हप्ते झाले का मग खोकला म्हणून थोडी घ्यायची बरं.
चांगलं खोकला म्हणून म्हणजे कारण बघा ना, खोकला म्हणून ती एक बॉटल देत असते कॅन्टीन वरून आणल्याच्या नंतर. त्यांना ती पहिल्यापासून सवय डॉक्टरला कधी मध्ये थोडंफार घेते.
चल येऊ का मग आम्ही? येईल ना, लगेच येतो, मला थोडं सामान घ्यायचं.
आणि आम्हाला दोघींना अक्का होता तेव्हा आम्ही खवळायचो तिघी जणी का नको देत जाऊ, कधी कुठं पडलं जडलं, पण यांचा लय लाड आहे बाटलीचा.
नाही नाही कधी नाही.
तुम्हाला माहिती आहे का? हा आज आज नाते लय चॅप्टर आहेत दोघं.
दिली ती संपली संपली संपली.
रात्री.
<laughs>
हम्म?
तर मैत्रिणींना व्हिडिओचा आजच्या व्हिडिओचा एंड मी इथंच करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई दादा काका काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.